संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री तुकाराम महाराजांचे चरित्र भाग 6. पराविया नारी माऊली समान. एकदा तुकोबावर मोठा कठीण असा सत्वपरीक्षेचा प्रसंग आला. एके रात्री कीर्तन आटोपले आणि श्रोते घरोघरी गेले. देवळात तुकाराम एकटेच बसले होते. सगळीकडे नीरव शांतता पसरली होती. देवापुढे समया तेवत होत्या, तेवढ्यात प्रकाश होता. डोळे मिटून तो नामस्मरण तल्लीन होऊन गेले होते. अचानक त्या शांततेचा भंग कांकणाच्या किणकिण अशा मधुर आवाजाने झाला. अत्यंत तन्मय झालेल्या तुकारामांची एकाग्रता तेवढ्यात लहानशा आवाजाने भंग पावली. त्यांनी चमकून डोळे उघडून पाहिले तर एक स्वरूप सुंदर स्त्री पदराशी चाळा करीत समोर येऊन बसली होती. अशा मध्यरात्री या बाईने देवळात का येणे केले असावे असा प्रश्न त्यांना पडला. म्हणून त्यांनी तिला विचारले की आपण कोण व इथे यावेळी कोणत्या कारणाने आगमन झाले आहे? तेव्हा थोड्याशा संकोचाने पण स्पष्ट शब्दात तिने सांगितले की गावातील राहणारी असून तिचे मन तुकारामावर गेले आहे व बरेच दिवसांनी आज चांगली संधी मिळाली आहे, तरी तिची अंगसंगीची इच्छा पुरी करावी. असे ऐकताच त्यांच्या अंगाला दरदरून घाम फुटला. एखाद्या हरणासारखे जर अचानकपणे वाघीण येऊन उभी राहिली तर त्या हरणाची जशी अवस्था होईल तशी त्यांची मनस्थिती झाली. ते थरथर कापू लागले. त्यांच्या घशाला कोरड पडली. काय करावे व तिला कशी टाळावी असा त्यांच्यासमोर मोठा पेच उभा राहिला. पण तो महावैष्णव पांडुरंगाचा लाडका वीर होता. एका क्षणात त्यांनी स्वतःला सावरले व साष्टांग नमस्कार घालून हात जोडून तिला म्हणाले, मातोश्री, माझे बालकाचे थोडे निवेदन ऐका. पराविया नारी माऊली समान, रखमाई जन पांडुरंग. जाई ओ माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. न साहे मज तुझे हे पतन, नको हे वचन दुष्ट वदो. तुका म्हणे तुझ पाहिजे भ्रतार, तरी का इतर लोक थोडे. आणि हे केविलवाण्या चेहऱ्याने काकुळतीला येऊन अश्रू ढाळीत हात जोडून बसून राहिले. तेव्हा ती स्त्री चाचपली व मुकाट्याने उठून देवळातून बाहेर निघून गेली. लोहगावातील आणखीन काही चमत्कार. तुकोबांना आपल्या गावात घेऊन जाण्यासाठी पुन्हा एकेवेळी लोहगावची वारकरी मंडळी आली. फार आग्रह केला तेव्हा आपल्या सहकाऱ्यासह तुकाराम निघाले. तुकारामांना कीर्तनामध्ये साथ देणारे एकूण 14 जण होते. त्यापैकी 13 टाळकरी शिष्यांची नावे अशी: रामेश्वर भट्ट वाघोलीकर, गंगाधर मवाळ राहणार कडूस, कोंडभर लोहकरे, संताजी जनाडे तेली, नावजी माळी, शिवजी कासार, आबाजी जोशी लोहगावकर, कोंडू पाटील लोहगाव, महादजी पंत कुलकर्णी देहू, गवरशेठ उर्फ गबाशेठ वाणी सुदुंब्रेकर, कान्होबा धाकटा भाऊ, मालजी गोडे येवलवाडीकर जावई, मल्हारपंत कुलकर्णी चिखलीकर. या सर्व साथीदारासह तुकाराम लोहगावी पोहोचले. तिथे थोड्या घटक्यात रोज हरिनाम संकीर्तन होऊ लागली. गावकरी मोठ्या प्रेमाने कीर्तनासाठी तुकोबांना आपल्या घरी घेऊन जात. काही धनवंत लोक मोठा भंडाराही करीत. पण या गावात शिवजी कासार नावाचा एक मनुष्य होता. तो कीर्तन ऐकावयास येत नसे आणि जर कोणी त्याला बोलावयासाठी गेले तर त्याला उलट शिवेगाळी देत असे. असो, त्या काळी कुणा एका ब्राह्मणाला 10,000 मोहराचे कर्ज झाले होते. ते फेडायचे त्याला शक्तीबाहेर असल्यामुळे तो आळंदीला ज्ञानदेवाजवळ धरणे धरून बसला होता. पुढे तर त्याने अन्नही वर्ज्य केले. हे 6 महिने लोटले तेव्हा ज्ञानदेवाने त्याला स्वप्नात सांगितले की तू देहूच्या तुकारामाकडे जा, म्हणजे तो तुझे संकट निवारील. त्याप्रमाणे तो देहूला जाऊन चौकशी करून लोहगावी आला. तुकोबापाशी जाऊन त्याने आपले नाव गाव सांगून ज्ञानेश्वरांनी पाठवल्याचे सांगितले. त्याला बसवून घेतला आणि तुकोबांनी जवळ असलेल्या काही लोकांना शिवजी कासाराकडे जाऊन काही द्रव्याची मदत मागून आणायला पाठवली. शिवजीने प्रथम तर त्याला उडवून लावण्याचा प्रयत्न केला, पण गावकऱ्यांची भीड मोडता येईना म्हणून त्याने मोठ्या मिततवारीने कसाबसा एक ढबू पैसा 2 पैशाचे नाणे काढून दिला. तेव्हा ते घेऊन गावकरी परतून तुकारामाकडे आले व त्यांनी तो ढबू त्याच्या हाती दिला. तुकारामाने जवळ पडलेला एक दगडाचा खडा उचलला आणि त्या पैशाला लावला. तो असा चमत्कार झाला की सर्वजण पाहत असताना ढबू सोन्याचा झाला आणि तो त्या ब्राह्मणाला दिला व नमस्कार केला. त्यावर तो ब्राह्मण बोलला की एवढ्याने सर्व कर्ज फिटण्यासारखे नाही. तुकाराम म्हणाले की अजून काही तांब्याची वस्तू असेल तर दे. मग ब्राह्मणाने आपल्याजवळील पडशीतून एक मोठा तांब्या काढून तो समोर ठेवला. तुकारामाने तो खडा जेव्हा तांब्याला लावला तेव्हा तोही सोन्याचा झाला व तो ब्राह्मण आनंदित झाला व त्या वस्तू उचलून आपल्या गावी निघून गेला. लगेच तुकोबाने तो खडा नेऊन बाहेर एका विहिरीत टाकून दिला. तुकारामाकडे परीस आहे अशी बातमी वाऱ्याच्या वेगाने सर्वत्र पसरली व शिवजीने हे ऐकली व तो त्या दिवसापासून तुकारामाच्या कीर्तनासाठी दररोज येऊ लागला. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे एवढीच त्याच्या मनात इच्छा होती. तो एक वर्षभर नित्यनियमाने येत असे. पुढे असा चमत्कार घडून आला. त्याने कथील आणण्याकरता पुण्यात 36 बैल पाठविले होते. तेव्हा त्या गोण्या उतरून पाहिल्या तेव्हा त्यात चांदी आहे असे आढळून आले. पुण्यास व्यापाऱ्याकडे माणूस पाठवून पुन्हा चौकशी केली तेव्हा त्याने उलट पाठविले की कथीलच पाठविलेले आहे. असा चमत्कार पाहताच शिवजी थक्क झाला. त्याचा तर आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना. त्या दिवसापासून त्याला उपरती झाली आणि तो आपले घरदार व धंदा हे सर्व सोडून दिवसरात्र तुकारामाच्या सहवासात लागू राहिला.
तुकारामावरील एक कठीण प्रसंग. शिवजीमध्ये झालेला बदल पाहून भाविकांना फार आनंद झाला, पण त्याच्या बायकोला मात्र मोठा राग आला. तिची अशी समजूत होती की तुकोबाने नक्कीच काहीतरी चिटूक-माटूक करून शिवजीला नादी लावला आहे. तिने शिवजीला यापासून परावृत्त करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. तेव्हा तिने रागाच्या भरात एक मोठा अघोरी उपाय मनात योजला. नवऱ्याला विरोध करण्याचे सोडून ती त्याच्याशी फार प्रेमाने वागू लागली. काही दिवसांनी तिने नवऱ्याला सांगितले की एकदा तुकोबाला आपल्या घरी जेवण्यासाठी आमंत्रण द्या. पत्नीमध्ये झालेला बदल पाहून त्यालाही फार समाधान झाले. मग त्याने तशी विनंती करताच तुकारामाने ती मान्य केली. त्याप्रमाणे एके दिवशी निश्चित करून त्या दिवशी सकाळी दुसऱ्या प्रहारच्या आरंभी तुकोबा शिवजीच्या घरी गेले. पती पत्नी यांचे स्वागत केले. नंतर त्यांना आंघोळ करण्यासाठी परसात नेले. त्या स्त्रीने 4 हंडे भरून पाणी तापत ठेवले होते. निष्कपटी तुकाराम मागील दारी गेल्यावर आंघोळीसाठी एका दगडावर बसले. त्यावेळी त्या बाईने चुलनावरून एका पाठोपाठ एक असे उकळत्या पाण्याचे 2 हंडे उचलले आणि तुकारामाच्या डोक्यावर ते पाणी ओतून दिले. त्या सरशी तुकोबाच्या सर्व अंगात जणू काही आगीचा डोंब उसळला. भयानक यातनामुळे त्यांचा जीव कळवळला. तशी परिस्थितीमध्ये सुद्धा ते कसेबसे देवाला बोलले, जळे माझी काया लागला ओनवा, धावरे केशवा माये बापा. पेटली सकळ कांती रोमावळी, नावरे ही होळी दहन झाले. फुटून या दोन्ही भाग उपाहे, पाहतुसी काय हृदय माझे. घेऊन जीवन धावे लाही, कवनाचे काही न चले येथे. तुका म्हणे माझी तू होसी जननी, आणि निर्वाणी कोण राखे. अशी विनवणी केली तेव्हा त्याच्या शरीराचा दाह क्षणार्धात शांत झाला. मग जणू काही झालेच नाही अशा मुद्रेने तुकाराम उठले व जेवणासाठी घरात आले. त्या दुष्ट बाईने जेवतानाही जेवणात विष मिसळले होते, पण तुकारामांनी तेही जेवण आनंदाने संपवले व ते मुक्कामाच्या ठिकाणी निघून गेले. त्यांना पोहोचून शिवजी घरी आला व पाहतो तर काय, बायको जमिनीवर तळमळत पडली होती. विचारताच कळाले की तिच्या अंगाची लाही लाही होत आहे. जेव्हा काहीच उपाय चालेना तेव्हा तो उठला व देवळात गेला व पत्नीला झालेल्या रोगाबद्दल त्याने तुकारामाच्या कानावर बातमी घातली. तेव्हा तिथेच असलेल्या रामेश्वर भट्टाने त्याला सांगितले की त्याने घरी जावे व जिथे तुकारामाने आंघोळ केली होती तिथली चिखल घेऊन तिच्या सर्व अंगाला चोळावा. त्याने घरी जाऊन तसे केले तेव्हा तिच्या अंगाची आग थांबून तिला आराम वाटला. नंतर तिला पश्चाताप झाला व ती नियमाने कीर्तनास जाऊ लागली. शिवाजी व तुकोबा यांची भेट. तुकारामाची कीर्ती व त्यांच्या चमत्काराच्या कथा शिवाजी राजांच्याही कानी पडल्या होत्या. तेव्हा त्यांना अशी इच्छा झाली की अशा साधुपुरुषाला आपणही सत्कार करावा, त्याच्या मुखाचे कीर्तन ऐकावे. म्हणून त्यांनी पालखी, घोडा, छत्री, उची वस्त्रे, ताट भरून मोहरा असा नजराणा एका कारकुनासोबत दिला व भेटीचे आमंत्रण पाठवले. त्या वस्तू तुकारामाने घेतल्या नाहीतच, उलट दिवट्या, छत्री, घोडे हे तो बऱ्यात न पडे अशी सूचना करून चार अभंग लिहून त्यांच्यासह कारकुनास परत पाठविले. ते राजाने वाचून पाहिले तेव्हा तुकारामाचा विरक्तपणा जाणून राजाला बहुत आश्चर्य वाटले. मग एकदा वेळात वेळ काढून ते स्वतः उठून लोहगावी तुकारामाच्या दर्शनास आले. त्याने तुकोबाचे दर्शन घेतले व एक मोठे ताट भरून सोन्याचे होन समोर ठेवले आणि साष्टांग दंडवत घातला. तुकारामांनी त्याला हात धरून उठवून उभा केला व म्हणाले, काय दिला ठेवा आम्हा विठ्ठलाची व्हावा, तुम्ही कळतेची उदार साठी परिसाची गार. जीव देता तरी वचना न एकासरी, गोमांसा समान तुका म्हणे आम्हा धन. मुंगी आणि राव आम्हा सारखीच जीव, गेला मोह आणि आशा, कळी काळाचा तो फाशा. सोने आणि माती आम्ही समान हे चित्ती, तुका म्हणे आले घरा वैकुंठ सावळे. असे सांगून त्यांनी एका टाळकऱ्याच्या हातून ते ताट परत ठेवले. तुकाराम राजाला म्हणाले, आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, हे रे वित्त धन ते मज मृत्तिके समान. कंठी मिरवा तुळस व्रत करा एकादशी, म्हणावा हरीचे दास तुका म्हणे मज ही आस. नंतर राजाने ते धन ब्राह्मणांना वाटून टाकले. पण त्याचा परिणाम असा झाला की राजा त्यांच्या निर्लोभीपणावर एवढा भाळला की तो परत न जाता तिथेच राहिला. त्याने आवश्यक तेवढे चाकर ठेवून बाकीचा लवाजमा परत पाठवून दिला. हा वृत्तांत समजला तेव्हा राजमाता जिजाबाई घाबरून तातडीने निघाल्या व लोहगावी आल्या. त्यांनी आल्यावर तुकारामांचे दर्शन घेतले व पदर पसरून विनवणी केली की त्यांच्या उपदेशामुळे राजा विरक्त होऊन बसला आहे. आता एवढा राज्यकारभार कोण सांभाळेल? तरी काहीही करून तो पुन्हा राज्याकडे वळला असा उपाय योजून त्याला पुत्रदान द्यावे. तुकारामांनी तिला आश्वासन दिले की तिने निश्चिंत राहावे. ते राजाला पुन्हा कर्तव्यपरायणतेची आठवण करून देतील. जिजाबाई म्हणाल्या की तुमचे हे उपकार कधीच फिटणार नाहीत. त्या रात्री तुकोबांनी मुद्दाम गीतेमधील सर्व धर्मे निधनम श्रेय या श्लोकाच्या आधारे कीर्तन केले व आपले प्राप्त कर्तव्य आचरणेच श्रेयस्कर आहे व हरी त्याचेच प्रसन्न होतो असे प्रतिपादन अनेक उदाहरणे देऊन केले. ते म्हणाले की सर्व सृष्टी ही कर्मावर आधारित आहे. ब्रह्म, विष्णू, महेशासह पंचमहाभूते, सूर्य, चंद्र, समुद्र हे सर्वजण आपले कर्तव्य अखंडपणे आचरित असतात असे सांगून चार वर्ण, चारी आश्रम, चारी कर्तव्य कोणती ही कथन केली. ते पुढे म्हणाले, हरिस्मरणपूर्वक केले कर्तव्यचरण ही श्रेष्ठ प्रकारची भक्ती होय. आपल्या कर्तव्य कर्माचा जो त्याग करील तो भगवंताशी तर प्रतारणा करील.
व अंतःकरणी नरक भोगेल. राजाचे जर कर्तव्य पाठ फिरवले तर प्रजा निराधार होईल व अंधाधुंद माजेल व ते पाप राजाच्या माथ्यावर येईल. अशा तऱ्हेने केलेले निरूपण ऐकल्यावर राजाच्या मनातले वैराग्याचे विचार कुठल्या कुठे पळून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मातेसह राजा दर्शन घेण्याकरता आले. त्यावेळी तुकोबांनी एक भाकरी, नारळ व थोडी माती या तीन वस्तू प्रसादादाखल दिल्या. त्यापैकी भाकरीचा अर्थ होता धनधान्याची समृद्धी, नारळाचा अर्थ होता पुत्रप्राप्ती व मातीचा अर्थ होता राज्याचा विस्तार. दोघा मायलेकांनी तो प्रसाद मस्तकी धारण केला. तुकारामांना साष्टांग नमस्कार केला. त्यांची आज्ञा घेऊन ते परत गेले. भाव तेथे देव. नावजी माळी नावाचा एक मनुष्य दररोज कीर्तनास येत असे. तो अशिक्षित होता खरा, परंतु परमभाविक होता. त्याने दिवसा सूत कातावे व त्याचे हार करून आणून तुकाराम आणि इतरांना गळ्यात घालावेत. त्याला अवघड शब्दाचे उच्चार करता येत नसत, पण तो ते अशुद्ध बोलून चार चार घटका वाचत असे. त्यामुळे लोकांची मात्र भरपूर करमणूक होई. ते हसून व टाळ्या वाजवून त्याला दाद देत असत. तोही अधिकच उत्साहाने नाचत असे. एका ब्राह्मणाला मात्र ते अशुद्ध बोलणे चुकीचे वाटे, म्हणून त्याने नावजीला भेटून त्यांनी चांगलीच काडउघाडणी केली व दम भरून सांगितले की अशुद्ध उच्चारामुळे मोठा दोष होत असतो व तो दोष त्याला अधोगतीला नेईल. हे ऐकून नावजी घाबरला व म्हणाला की आता मी असे करणार नाही. मग तो ब्राह्मण घरी गेला. आंघोळ करीत असताना तो नित्यप्रमाणे स्तोत्र पठन करू लागला. तेव्हा असे झाले की अचानक त्याची वाचा खुंटली. त्याच्या मुखातून आवाजच उमटेना. त्यामुळे तो फार घाबरला. मग तो देवळात आला व आपल्यावरचा प्रसंग एका पाटीवर लिहून तो रामेश्वर भटजीच्या हाती दिला. त्यांनी तो मजकूर वाचून पाहिला आणि तुकारामाच्या समोर ठेवला. नेमका त्याचवेळी एक कुणबी दर्शनासाठी आला व त्याने एक मोठी काकडी तुकारामांसमोर ठेवली. त्याचा भाव जाणून तुकारामांनी काकडीच्या चार फोडी केल्या व त्यातल्या तीन फोडी स्वतः खाल्ल्या. ते पाहून रामेश्वर भटजींना विनंती केली की सर्वांना प्रसादादाखल काही भाग देण्याची कृपा करावी. त्यावर तुकारामांनी असे उत्तर दिले की ही फोड तुम्हाला खाणे शक्य होणार नाही, म्हणून मी सगळी मीच खाणार. मग शिल्लक उरलेल्या फोडीतून अर्धी त्या मुक्या बनलेल्या ब्राह्मणाला दिली. त्याने ती खाताच त्याचा आवाज मोकळा झाला. उरलेल्या अर्धा फोडीचे बारीक बारीक तुकडे करून ते सर्वांना दिले. त्यांनी ते तोंडात टाकले तर ते कडूजार होते. तेवढ्यात तिथे नावजी आला आणि नमस्कार करून म्हणाला की आपण काही शुद्ध बोलणे जमत नसल्या कारणाने आपण गाणार नाहीत. तेव्हा तुकाराम त्याला अभय देऊन म्हणाले की अरे तू भिवू नकोस, तुझे वेडेवाकडे पण प्रेमाचे भजन देवाला फार पसंत आहे. तरी तो न भीता कीर्तनात गात व नाचत जा. तेव्हापासून नावजीला रोजच्यासारखा भजनाचा क्रम चालू झाला.
अन्नपूर्णेचा प्रसाद. अशा प्रकारे लोहगावात 4 महिने राहिल्यानंतर तुकाराम देहूस आले. चिंचवडच्या चिंतामणी महाराजांना एकदा अशी इच्छा मनात उद्भवली की भीमाशंकराच्या दर्शनाला जावे. तेव्हा ते आपल्या भक्तगणासह निघाले. वाटेत ते मुक्कामाला देहूगावी आले. जेव्हा ते तुकोबाच्या घरी आले तेव्हा त्यांनी पुढे येऊन स्वागत केले. उभयंतांना परस्पर नमस्कार चमत्कार झाला. मग महाराज म्हणाले की काही शिधा द्यावा म्हणजे भोजन करून पुढे निघता येईल. असे सांगून ते मुक्कामावर गेले. तुकारामांनी एका माणसापुरता शिधा घेतला व महाराजांपाशी गेले. तिथे गेल्यावर पाहतात तर महाराजांसमोर पुष्कळ यात्रेकरू होते. त्यांना मोठे संकट पडले. त्यांनी मनोमनी विठ्ठलाचा धावा केला. मग जेव्हा स्वयंपाक करून ठेवला तेव्हा असा चमत्कार झाला की सर्वांची जेवणे होऊनही अन्न शिल्लक उरले. असे पाहताच महाराजांना मोठे नवल वाटले की सिद्धीची मदत न घेता हे कसे काय घडले असावे. नंतर ते दोघेही जेवले व महाराज पुढे निघाले. ब्राह्मणांचे दरिद्र्यहरण. एके दिवशी तुकाराम स्वस्थपणे हरिचिंतन करीत घरी बसले होते. त्यावेळी एक ब्राह्मण येऊन हात जोडून पुढ्यात बसला. त्याचा चेहरा मोठा चिंताक्रांत दिसत होता. तुकारामांनी त्याला येण्याचे कारण विचारले असता त्याने सांगितले असे की अतिशय हलाखीच्या परिस्थितीने गांजल्यामुळे तो आळंदीला ज्ञानोबाच्या समाधीपाशी धरणे करून बसला असता एका रात्री त्याच्या स्वप्नात ज्ञानदेव आले आणि म्हणाले, अरे तू देहू नावाच्या गावी जा व तिथे तुकारामांना भेट म्हणजे तुझे काम होईल. आता इथे थांबू नकोस. असे असल्यामुळे तो आलेला आहे. तुकाराम मनात म्हणाले की मजजवळ रिद्धिसिद्धी काहीच नसताना उगाच हे लचांडे पांडुरंग का माझ्या मागे लावतो ते कळत नाही. असो. नंतर ते त्याला म्हणाले की तू इथून उठ व लोहगावात जा. तिथे शिवजी नावचा एक कासार आहे. त्याला भेट व तो जे काही देईल ते घे म्हणजे झाले. तेव्हा तो ब्राह्मण नमस्कार करून उठला व लोहगावी गेला. तिथे त्याने शिवजीची भेट घेतली. ब्राह्मणाचा वृत्तांत ऐकून शिवजीला आश्चर्य वाटले, पण त्याने ब्राह्मणाला भोजन वाढले. जेवणानंतर त्याने 4 मोठ्या लोखंडाच्या कांबी दाखवल्या आणि सांगितले की त्या कांबी घेऊन तुकारामांना दाखव म्हणजे तुझे काम होईल. ब्राह्मण ते ऐकून फार निराश झाला, पण त्याने मनाशी विचार केला की काय करणार, आपलेच नशीब खडतर असेल तर संत तरी काय करतील. मग त्याने त्या कांबी डोक्यावर घेतल्या व देहूची वाट चालू लागला. परत त्या कांबी फार अवजड असल्यामुळे त्याची मान चांगलीच दुखू लागली. तेव्हा त्याने वाटेत 3 कांबी दिल्या, थोडी विश्रांती घेतली. एक कांब उचलून डोक्यावर घेऊन तो निघाला. देहूस तो तुकारामाच्या घरी आला. अंगणात ती कांब ठेवली आणि ओसरीवर जाऊन तुकोबाला हाक मारली. तेव्हा बाहेर आले व त्या ब्राह्मणास विचारले की शिवजीने काही दिले किंवा नाही. तेव्हा तो ब्राह्मण तुकारामांना घेऊन अंगणात आला व ती कांब पाहताच तर ती सोन्याची पिवळी धमक झाली असून चांगली लखलखते आहे. तुकाराम त्याला म्हणाले, तुम्हावर ज्ञानोबाची कृपा केली आहे तर हे सोने घेऊन जा आणि सुखाने राहा.
त्या ब्राह्मणाने तुकोबांना नमस्कार केला आणि कांब उचलून लगबगीने निघून गेला. जिथे 3 कांबी टाकल्या होत्या तिथे येऊन पाहतो तर तिथे काहीच नव्हते. तेव्हा जवळची एक कांब तेवढीच घेऊन तो घरी आला. सोयरी वनचरे. एकदा तुकोबाच्या मनात आले की मुळा व भिवरा या नद्यांच्या संगमात स्नान करावे. म्हणून देहूतून ते निघाले. वाटेमध्ये एक अरण्य होते. त्या वाटेत जात असताना एक भलादांडगा धनगरी कुत्रा एकाएकी मोठ्याने भुंकत त्यांच्या अंगावर धावून आला व त्यांना धरले. तेव्हा तुकाराम म्हणाले, अरे आम्ही तुझ्या वाटेला गेलो नसताना तू उगाच गुरगुर का करतोस? मुकाट्याने गप्प बसून राहा. तेव्हा तो कुत्रा एखाद्या गरीब गायीप्रमाणे त्यांच्या पायाजवळ येऊन बसला. त्यावेळी तिथे मेंढरे व त्याच्या मागून धनगर आले. आपला वाघासारखा कुत्रा शांत बसलेला पाहून त्यांना मोठे नवल वाटले. त्यांनी हात जोडून नमस्कार केला. मग तुकाराम उठले व पुढे निघाले. मुका मुलगा बोलू लागला. तुकाराम संगमावर गेले. तिथे स्नान करून जवळच्याच शिवालयात थोडे वेळ ध्यानस्थ बसले. दोन प्रहरी उठून रांजणगावी भिक्षेसाठी गेले. तिथे एका ब्राह्मणाच्या घरी ते गेले असता त्यांनी स्वागत करून उत्तम प्रकारचे भोजन वाढले. भोजन आटोपल्यावर त्या ब्राह्मणाने आपला एका मुलगा आणून समोर उभा केला व तुकारामाला सांगितले की तो 8 वर्षाचा असून त्याला बोलता येत नाही. त्यामुळे काही त्याची मुंज करता येत नाही. तरी त्याकरता काही उपाय सुचवा. तुकारामाने त्याला मांडीवर बसवले आणि स्वतः टाळ्या वाजवीत भजन करू लागले. तेव्हा असा चमत्कार झाला की अचानक तो मुलगा उठून विठ्ठल विठ्ठल म्हणून टाळ्या वाजवीत नाचू लागला. तेव्हा त्या ब्राह्मणास परमानंद झाला. संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.